आ, करने, करने, है, एका बाजूला सरकार दर्जेपोटी बांधलेली घरं नियमित करण्यासाठी प्रयत्नशील आहे आणि शिडको एका बाजूला बांधलेल्या मिळते तोंडाची कारवाई करताय आपण लोकप्रतिनिधी आणि जनतेने हे काम थांबवलेलं आहे काय अपेक्षा शिडको व्यक्त करा शिडकोचा कारभार आज काल नव्हे कित्येक का वर्षापासून त्याच्यावर प्रकल्प रस्त्यांनी भोंगळ कारभार असा एक शिक्का दिलेला आहे तो अधिकारी कुणी असो आजचा असो मागचा असो त्याच्या अवदरचा असू द्या पण शिडकोच्या बरोबर राज्य सरकारनं अनेक वेळा विविध वेळेला म्हणजे दोन हजार दहा साली बारा साली पंधरा साली विविध वेळेला आश्वासन दिली दोनशे मीटरपर्यंतची घरं रेग्युलरची अडीचशे मीटरची गरजची आता ह्या सगळ्या याच्यात झाल्यानंतर सुद्धा अजूनही ते तुकडकार्य करत असतात पण त्यांचं म्हणणं एक शिडको जात आहे जे ऑफिसर आहेत चर्चा केली आम्ही सकाळी आम्हाला समजल्यानंतर की आज आलेले म्हटलं तर आम्ही इथं आलो शिडकोच्या ज्या मशीन चालू होत्या त्या आम्ही बंद केल्या मशीन समोर उभे राहिलो आणि आमचा निर्धार आहे की मशीन परत गेल्याशिवाय आम्ही इथून आणणार नाही आणि म्हणून तुम्ही पाहिला असेल आता नुकता गावकऱ्यांनी इथं भजन कीर्तन सर्व सुरू केलं आमची जे आंदोलनाची गाणी आहेत ती सुरू केली हे सगळं असं आहे की आमचा निर्धार आहे का जोपर्यंत ही चोडक कारवाई करत असतील तर ते पर्यंत घरी जायचं नाही इथेच बसून राहायचं आणि अशा पद्धतीने सर्व गावकऱ्यांचा हा निर्धार जो आहे तो निर्धाराने आम्ही पहिल्यांदा इथे बसलो होतो बाजूला आम्ही येऊन त्यांना सांगून मशीन बंद करून पण त्यांनी पुन्हा मशीन सुरू करण्याचं आम्ही जाऊन मशीनच्या समोर जाऊन बसलो आणि एकंदर त्यांचं काम बंद पाडलं आता विरकर साहेब नावाचे शेडकोचे जे अधिकारी आहेत अतिक्रमणचे अतिक्रमणचे प्रमुख ते इथे आता आलेले आहेत त्यांच्याशी आता चर्चा आपण केली त्या चर्चेमध्ये त्यांचा एक मुद्दा जो आहे त्यांना मी सांगितलं हे का होत हे तुम्हाला का करावं लागतंय सरकारने अनेक वेळोवेळी प्रकल्प सहन करता असे निर्णय घेतलेले आहेत की त्यांची घरं रेग्युलर करायची दोनशे मीटर पर्यंत अडीचशे मीटर पर्यंतची कसं काय करायचं त्याच्या मी ठरलेले आहेत अगदी मी तर दोन कै हजार सात साली ज्याला विलासराव देशमुख साहेब आपले मंत्री होते मुख्यमंत्री तर त्यावेळापासून तिथे मुद्दा मांडलेला आहे की आपल्याला ही घरं रेग्युलर करायच्या दृष्टीनं दोनशे मीटर अडीचशे मीटरचा जो गाव गावठांच्या बाहेरचा चारी भाग आहे सर्वचा तर त्याच्या बाहेर पेरीफेरल रोड टाकावा काय करावा रस्ता म्हणजे त्या दोनशे अडीचशे मीटर मध्ये पर्यंतची जी जागा आहे ते त्या जागेमध्ये आमचं गावकरी आहो त्याच्या बाहेर रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला बाहेरच्या बाजूला आम्ही जाणार नाही पण शिडको ते काही करत नाही त्याच्यामध्ये ते घोघट आणि मग दोन हजार बारा अरे किती पासून चाललंय एकोणीशे पंच्याण्णवच्या झोपड्या मुंबईच्या रेग्युलर करावी ठरलं त्यावेळेपासून आम्ही सुरू केलंय म्हणजे त्याच्या अगोदरपासून की पंच्याण्णवच्या झोपड्या रेग्युलर आमची का नाही मग पन्नास दोन हजार मग नंतर दोन हजार सात आठ नंतर दोन हजार दहा बारा हे सगळं होत चाललेलं असताना सिडकोचा कारभार त्याच्यात तयारच नाही आता त्याने आता जे अधिकारी आले त्याने आम्हाला सांगितलं की बघा आता सरकारने ज्याला सांगितलं की दोन हजार बावीस पर्यंतची घरं त्याच्या अगोदर अनेक वेळा सांगितलंय पंधरा पर्यंतची करा वीस पर्यची करा बावीस ची करा बाराची करा आठशी करा तर ह्या गोष्ट तर त्या कोर्टाच्या निर्णयाच्या बाहेर आम्हाला जाता येणार नाही आणि आपल्यालाही जाता येणार नाही आम्हाला गावकऱ्यांना सुद्धा आम्ही सांगणार आहे की त्याच्या बाहेर आपल्याला जाता येणार नाही कारण शेवटी गावातून जाता येताना आम्हाला मिलेल्या माणसाची क्रीडी नेत्यांना पण वाकडी करावे लागते मोटरसायकल आमच्या गावात जात नाही म्हणजे त्याच्यामुळे आम्ही आता अनेक वेळा विषय मांडलेले आहेत की नवीन घर बांधताना वगैरे रस्ता बंद करू नका नका कधीतरी एक दोन लोक करतात आणि माय म्हणतो कशाला आपल्याला काय पडले त्याचा परिणाम जर आपला सर्व होत सुद्धा आपल्याला करायचं आहे रस्त्यात कशा मुला बघा आपली जागा आहे ती पूर्ण अडवू नका चार घरवाल्यांनी चारही घरांची जागा अडवली तर नवीन पुढच्या बदला जाणार तर रस्ता येईल कुठं अशा वेळेला सरकारनं आता एक चांगली योजना काढलेली आहे दोन एफ एस आहे अडीच एफ एस आहे चार एफ एस आहे क्लस्टर युनियन म्हणतात क्लस्टर डायरेक्टली क्लस्टर नव्हे पण तीन चार लोक एकत्र या पाच सहा लोक एकत्र या बिल्डरला पण डेव्हलप लान तरी चालेल ला, ला, चार एफ एस जर झाला तर आपल्याला त्याचा फार चांगला फायदा होणार आहे आणि रस्ते राहणार पार्किंग नाही मोटरसायकल जातायचा कार जाऊ शकेल जे ह्या पद्धतीने करायचं असेल तर ते करायला आपण आता आधुनिक जगात आलो पूर्वीच्या जगाची गोष्ट वेगळी होती मी माझ्या वडिलांची आम्ही आठ भावंड चार भाऊ आणि चार बहिणी मोठ्या काकाची वेगळी दहाट्या काकाची वेगळी ती काय लहानच्या घरात आणणार त्यामुळे त्याचं रिन्युएशन करत चाललं तर करावं लागेल मग त्यावेळेला आम्हाला त्या जागेत भागणार नाही आम्हाला नवीन दुसऱ्या शेतकऱ्याची गावकऱ्याची जागा गावठाणच्या जा बाहेर घेता येईल पण ती त्याला आता मर्यादा त्या आतमध्ये राहायला लागेल दोनशे अडीचशे असेल ना तो पर्यंत ती माखणी आखणी सरकार सरकारनं शेवटना पहिली करून द्यावी आणि मग त्याच्यामध्ये आम्हाला पहिला माळा आगा, दुसऱ्या माळा तिसऱ्या माळ करावेल पण जुन्या गावठाणामध्ये या परवानग्या घेतल्या शिकारता येणार नाही आपण सगळी जागा अडवली तर जाण्याचे रस्ते आपले बंद होतात पाईपलाईन टाकायला जागा मिळत नाही किंवा आणखीन सारखे सिडको न सुद्धा मध्यंतरी कॉन्क्रीट रस्ते वगैरे केले तर करण्याचं प्लॅनिंग केलं पण त्याला कोणी जागा द्या पायरी आडवी येते दुसऱ्या शेतकऱ्या घरवाल्याची हे करून आम्ही आपली गावकरी सुद्धा आम्ही तयार आहोत इथं गव्हाण आम्ही सर्व पक्ष एकत्र आहोत म्हणजे इथं भाजपचा अडीच वर्ष शेकात वर्ष काँग्रेस वर्ष असे आम्ही सगळे पक्ष एकत्र येऊन आम्ही काय करत असतो इथं साधारण तशा गावकऱ्यांनी बोलत असतो आणि इथं चांगल्या पण तरी ती येऊन थोडा तोडी करतात त्यांचं म्हणणं आता आम्हाला थोडं पटलेलं आहे की पंचवीस फेब्रुवारी बावीस तारीख किती आहे पंचवीस फेब्रुवारी बावीस ही कोर्टाने दिलेली तारीख आहे आणि त्याची ते बांधकाम झालं असेल भाडा म्हणून तर ती पाडायची पाळी येणार ही शिडकोने बघावं शिडकोनं त्याची नोंद घ्यावी आणि तशासाठी बांधकाम सुरू झालं काम सुरू झालं की त्याने काम बंद करावं काही चिडको झोपते आणि त्याचा परिणाम जर काय होत झालेली बिल्डिंग झाली येतात गरबाऱ्याचं गावकऱ्याचं नुकसान होत आहे तर त्याच्यामुळे आमचं ते सहकार्य आम्हाला की ठीक आहे ज्या पद्धतीने करायचे ते गावकऱ्यांना सुद्धा आपल्याला त्याच्या नंतरची बांधकाम जी आहेत ती जर समजा आपल्या ह्याच्यात बसत असेल दोनशे अडीचशे मीटरच्या आतमध्ये पण शिडकोची परवानगी त्याला घ्यावी लागणार आहे आपल्या जुन्या घराचं फोटो ते दाखवा द्यावा लागणार आहे आणि तो दाखवावा लागेल आहे शिडको आज करते आमचा गावकरी उत्तर नोटीस त्यांची आली की उत्तर द्यायला जात शिडको की बाबा नाही माझं ना जुनं घर होतं त्याचं कुठे लावतो ते अधिकारी फक्त घेतात पत्ता नाही त्याचा रिझल्ट आम्हाला द्यायला पाहिजे तुमचं होईल होईल करायचं नाही करायचं तर कशा पद्धतीने जास्त ते शिडको ना तिथं काम करणारी माणसं चांगली ठेवली पाहिजे आम्हाला सहकार्य करायला पाहिजे आता मी सगळले त्यांनी अधिकारी सांगितले निघडे साहेब जे वर्ते आहेत तिथं त्यांचे हे असिस्टंट हे आलेले आहेत एक शिव आहेत आणि शिव आणि मान्य केलंय प्रशांत ठाकूर महेश बालदेव पंजाल आमदार वरण आमदार यांच्याबरोबर सोमवार मंगळवारी वगैरे एक बैठक घेणार किंवा मुख्यमंत्री असा पंधरा तारखेला जाऊ असला तर ते आल्यानंतर पहिले जोपर्यंत म्हणजे बांधकाम कुणी करायचं नाही दुरुस्ती रेखा करू काय नको आणि त्या परवानगी घेऊनच करावं लागतील आणि मधल्या काळात हे तोडा तोडे तरी यायचं नाही कुठे युवता नाही करत असेल हे शेते युद्धबंदी असते ना <laughs> शिडकू जे आहे आपल्या स्टेटस खूप आळायचं आहे आणि त्यादृष्ट्या आपण सरांनी पाळावा नाहीतर मग पुन्हा आम्ही आता आलो ना होतो आपल्या पटवेलला ना घरी म्हणून आम्ही इथे ताबडतोब धावतपुरत आलो मला नऊ वाजता जे मात्र फोन आला ते शेटा असं झालेला आहे आणि बाबा माझं आंघोळ व्हायची अजून आणि आंघोळ वाटप या मी साडे दहा वाजता इथं हजर झालो आता आम्ही तेव्हा रोखून धरलं आणि हे करून घेतलं पण त्या ह्याच्या दृष्टीनं या फुटल्या कालावधीमध्ये पाडापाड्याची पाळी त्यांच्यावर येऊ नये आपण ती आणू नये आपल्याला जो अधिकार मिळाला पाहिजे या दृष्टीने शिडको मध्ये गव्हर्नमेंट कडे बैठक होईल लवकरच त्यानंतर पुढलं बघू ठाकोर आणि भराट ठाकोर

जे पंचवीस फेब्रुवारी बावीसच्या नंतर ते जे घर आहे त्याला ना तोडायचं ना ठेवायचं तिथे निर्णय कुठे येईल करायचं पण नवीन बांधकाम करू नका काय त्यांनी तोडायला यायचं नाही असं यांच्या याच्या बरोबर त्यांच्या साहेबांच्या भिंडी साहेबांच्या बरोबर सुद्धा झालेलं आहे तर आता मशीन त्यांनी घेऊन जायचं आणि आपण घरी जायचं परत ती मिटिंग होऊन काय ठरेल ते होईपर्यंत तुम्ही काय परत कारवाई कुठंच नाही करायचं अन्य ना तुम्हाला मान्य आहे ना no lo no